नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं All Rounder Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, नवरात्रीत आपल्या कुलदेवीची तसेच घरात आपण जे घट बसवतो त्याची ओटी भरायची पद्धत आहे. परंतु ओटी भरताना काही गोष्टींची आपण काळजी घेतली पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नवरात्रीची देवीची ओटी कधी व कशी भरावी याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजूनसुद्धा तुम्ही आपल्या All Rounder Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेचच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपल्या मराठी संस्कृतीशी निगडीत असलेले व्हिडिओ नेहमीच येत असतात. अशा पद्धतीचे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असतील तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईकसुद्धा करा, कारण त्यामुळे आम्हाला अजून छान नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम जाणून घेऊया की आपण देवीची ओटी का भरावी. मंडळी, नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करण्याची संधी प्राप्त होत असते. नवरात्रीमध्ये आपण कुलदेवीची सेवा करून तिच्या आवडीच्या गोष्टी म्हणजेच देवीची ओटी भरून आपल्याला देवीला प्रसन्न करून घेता येते. यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख कमी होते आणि देवीचे शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. नवरात्रीत देवीची ओटी भरणे गरजेचेच आहे. यामुळे आपल्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. तुम्ही नवरात्रीत देवीची ओटी नऊ दिवसात कधीही भरू शकता. सकाळ, दुपार, संध्याकाळ वेळेचं अजिबात बंधन नाही. शक्यतो आठव्या किंवा नवव्या माळेला ओटी भरणे चांगले असते. तर बघूया ओटीसाठी लागणारे साहित्य. सर्वप्रथम एका ताटात एक साडी ठेवावी. आपल्या इथे परंपरेनुसार नऊवार साडीने ओटी भरण्याची पद्धत असेल तर नऊवार साडी ठेवा. लक्षात ठेवा, देवीला अर्पण करावयाची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यांमध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांपेक्षा अधिक असते. साडीचा रंग काळा किंवा निळा नसावा. याऐवजी आपण लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असे रंग निवडू शकता. साडी ठेवल्यानंतर त्यावर खण ज्याचा रंगही शुभ असेल, जसा की लाल, सोनेरी, हिरवा इत्यादी. नंतर संपूर्ण पाण्याने भरलेला नारळ किंवा अखंड खोबऱ्याची वाटी ठेवावी. नंतर त्यावर हळद कुंकू, एक हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा किंवा वेणी, सौभाग्याचे अलंकार जेवढे शक्य होतील तेवढे बांगड्या, एक रुपया इत्यादी ठेवावी. नंतर तांदूळ ठेवावी. थोडी खडीसाखर ठेवावी. काही ठिकाणी पाच वाण ठेवतात, ज्यात हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ यांचा समावेश असतो. लक्षात ठेवा, नारळ ठेवताना नारळाची शेंडी ही देवीच्या दिशेने असावी. ओटीत पानाचा विडा ठेवणे देखील महत्त्वाचे आहे. याला तांबूल असं देखील म्हणतात. यात सुपारी किंवा तंबाखू नसावी.
ही झाली देवीच्या ओटीची तयारी. आता बघूया देवीची ओटी कशी भरावी आणि काय काळजी घ्यावी. सर्वप्रथम ताटातील या वस्तू हाताच्या ओंजळीत घ्याव्यात. नंतर आपली ओंजळ आपल्या छातीसमोर येईल या पद्धतीने देवीसमोर उभे राहावे. नंतर देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण करावे आणि त्यावर पाच वेळा तांदूळ वाहावे. जर तुम्ही मंदिरात देवीची ओटी भरत असाल तर देवीला अर्पण केलेली साडी तिथेच अर्पण करायची असते. पण जर तुम्ही ओटी घरी भरली असेल तर अर्पण केलेली साडी आपण स्वतः परिधान करू शकता किंवा एखाद्या सुवासिनीलाही देऊ शकता. देवीच्या ओटीतील नारळ नंतर आपण फोडून त्याचा प्रसाद स्वतः खाऊ शकता आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांना देऊ शकता. तर मंडळी, ही होती नवरात्रीत किंवा कोणत्याही महत्त्वाच्या प्रसंगी देवीची म्हणजेच आपल्या कुलस्वामिनीची ओटी कशी भरावी याबद्दलची माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या All Rounder Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.